आज दागिना घेतला आणि तो तुटला तर याचा अर्थ नसतो की तो दागिना वेस्ट झाला. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे, दागिना तुटला किंवा काळा झाला तर त्याला काय करता येते, तो डायरेक्ट डस्टबिनमध्ये फेकता येतं का, का त्याला परत वापरता येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो की एक्सचेंजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ब्रेकेज किंवा कलर गेला तर त्याला काय करता येतं जेणेकरून तुमचे पैसे वाया जाता कामा नये. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, जय महाराष्ट्र, मी राज कदम. समजा एखादा तुम्ही 200 रुपयाचा दागिना असो या 2000चा दागिना असो, ब्रेकेज झाला तर त्यालाही रिपेरी करता येतं. डिपेंड करतं की दुकानदारानं तुम्हाला जर सर्व्हिस दिलेली आहे तर तो फ्री ऑफ कॉस्ट रिपेअरिंग करून देईल, किंवा काळा पडला तर त्याची वॉरंटी पिरियडमध्ये पॉलिश करून देईल. डिपेंड गॅरंटी वॉरंटीच्या हिशोबानं तो राहतो. आता तुम्ही म्हणणार की आमचा दागिना समजा 200 रुपयाचा असला तर ब्रेकेज झाला आणि काळा पडला, ब्रेकेज झाला तर ती रिपेअरी करून भेटेल, काळा पडला तर 200 रुपयाचा प्रोडक्ट तुम्ही विदाऊट वॉरंटीमधला असला त्याला पॉलिश करण्यापेक्षा नवीन घेतलेला कधीही उत्तम. कारण पॉलिशला खर्च किती होतो तेही सांगतो तुम्हाला शेवटला. ब्रेकेजला एक ठीक आहे, 100 ते 150 रुपये आपण खर्च धरून चालूया. ह्या खर्चामध्ये तो ब्रेकेज झालेला दागिना 200चा असो या 500चा असो परवडतो. पण जर काळा पडला तर त्याला पॉलिश करायला खर्च जास्त येतो, ते तुम्हाला मी शेवटला सांगतो खर्च किती येतो पॉलिशला. आता राहिला सवाल 1 ग्रॅममधला दागिना, तो नेहमी कॉस्टली असतो, त्याला रिपेरी करायलाही परवडतं, त्याला पॉलिश करायलाही परवडतं. आणि जर समजा एखादा आपल्याला माझ्याकडे बरेच कस्टमर येतात, ती 150-200 रुपयाचं मंगळसूत्र असतो, पण त्यांच्या मनाला एवढं आवडलेलं असतं की ती नवीन घेण्या नादात लागत नाही, पॉलिशला चार्ज देऊन पैसे खर्च करून तो दागिना पॉलिश करून घेतात, कारण त्यांच्या मनाला इतका आवडलेला असतो दागिना. तो दागिन्याला उत्तम क्वालिटी, उत्तम पॉलिश कशी भेटते तेही तुम्हाला सांगतो. आता राहिला सवाल की 1 ग्रॅमच्या दागिन्याला पॉलिश करता येतं, रिसायकलिंग करता येतं, प्रिपेरी करता येतं तर करता येतं. तुम्ही उत्सुक असाल की पॉलिशला खर्च किती येतो. पॉलिशला खर्च 250पासून 350-400पर्यंत खर्च असतो. डिपेंड तुमची साईज किती आहे, क्वालिटी किती आहे, त्या हिशोबानं तो खर्च लागू केला जातो. 250पासून 350-400पर्यंतचा खर्च असतो. स्टार्टिंगपासून शेवटचे तुम्हाला खर्च मी दाखवले, एका आयटमचे सांगितले, एका आयटमचे एका वस्तूचे तुम्हाला मी बजेटप्रमाणे खर्च सांगितले. नेहमी तुम्ही इमिटेशन दागिना पॉलिश करण्याऐवजी नवीन घेतलेला कधी उत्तम, कारण नवीनची जी पॉलिश क्वालिटी असती आणि जुन्याला तुम्ही पॉलिश करणार त्या दोन्हीमध्ये डिफरन्स असते. क्वालिटी वाईज बघितलं तर 1 ग्रॅमचा दागिना पॉलिश करायला परवडेल, पण इमिटेशनमधला दागिना 200, 400, 500 तो दागिना तुम्हाला पॉलिश करायला अजिबात परवडणार नाही. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक्स झाले पाहिजे ती, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा नवीन व्हिडिओचे अपडेट्स किंवा ज्वेलरीची माहिती, ज्वेलरीची इन्फॉर्मेशन, ज्वेलरीची डिझाईन्स सगळ्या तुमच्या नोटिफिकेशनद्वारे तुमच्या यूट्यूबच्या ॲप्सवरती येतील. नेक्स्ट व्हिडिओ डिझाईनचा असो किंवा ज्वेलरी इन्फॉर्मेशनचा असो, नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.